आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास ऍडव्होकेट रमाकांत खलप यांची तिसवाडी तालुक्यातील सांताक्रुज मतदारसंघात प्रचार सभा संपन्न झाली निवडणुकीतील खरी लढाई ही भाजप विरुद्ध काँग्रेस असल्याचं यावेळी खलप म्हणाले नमस्कार इष्टानो तुम्ही पळतात इन गोवाची खाशेली कार्यावळ माय वोट माय नेशन आणि आम्ही असा सध्या कालापूर हांगा कालापुराच्या गावांत असा आम्ही आणि नॉर्थ गोवाची कॉन्स्टिट्युएन्सी जावन असा सांताक्रूज जे जावन असा एक स्ट्रॉंग होल्ड ऑफ काँग्रेस पार्टी ह्या स्ट्रॉंग होल्डा भितर आम्ही आयज हांगा आयिल्ले आसा आणि आमच्या मऱ्यात नॉर्थ गोवाचे कॅन्डिडेट ॲडव्होकेट रमाकांत घालप आसा आम्ही तांच्या मऱ्यात भासाभास बस करूया फाटल्या इंटरव्यू तांच्यांनी म्हापसा अर्बन बँकेविषयी तांचेर जे आरोप आशिल्ले विशीं तांच्यांनी आन्सर्स दिल्ले तर आता आम्ही बाकीचे मुद्दे घेऊया तर वेलकम टू इन गोवा भाई म्हजो पहिला प्रश्न तुमकां रिस्पॉन्स कसं असा अत्यंत उत्कृष्ट असा बरो आसा भरपूर असा आणि शांताक्रूज हे जे वातावरण हा आम्ही एट्टी पर्सेंटच्या पुढे आमकां वोट्स मेळटली म्हणून असं गणित आजच्या तरी दिसते पडटा आणि एकंदर उत्तर गोव्यान आणि दक्षिण गोव्यान म्हणून काँग्रेस म्हाका तरी दिसता एक सुनामी दिसपाक लागल्या आणि भितर बाकी सगळे व्हून वतले आणि काँग्रेसचे दोन्ही उमेदवार जे असते ते निवडून येतले जेन्ना तुम्ही लोकां मऱ्यात वतात घराघरांनी वतात त्यांना तुमकां अशे कसले मुद्दे जे लोक तुमकां सांगता जे जाणा जाणवते म्हणजे लोकांचे जा असे लोक म्हणतात की भाई तू ह्या फावटी रावची कबुली दिली कबुली याद दिली तिकीट घेतली आता खूप झाले पंचवीस वर्षां आमचा खासदार असा हज हो। उघड म्हणून मुद्दा आणि दुसरा आमचा आवाज काढ इतलेच लोक म्हणतात आमचे ते लोक रस्ते दाखयतात टेप दाखयतात उदक ना म्हणून महादय पळून येईल दाखयतात एक नाही असे अनेक दाखयतात अनएम्प्लॉईड भुरगे शिकलेले भुरगे बेकार तोंड उघडे घालून ते दाखयतात आणि हे आमचे काम करून घे अशा प्रकारचे मुद्दे गोव्याची जनता वाड्या वाड्यांनी गावा गावांनी आमच्या समोर हाडीत असा भाई आणि तुमचे जे ओपोनंट्स असतात ते सदच सांगतात लोकांक की आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर हाडो आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलो हे हरकत तुम्ही कसे टॅकल करतो इन्फ्रास्ट्रक्चर हाडलो तुम्ही जे पे सांगतात त्यांना हो उत्तर ते दक्षिण जो हायवे पण असा त्याच्या वयल्यान गाडी घेऊनच प्रवास करा म्हणून सांग अगदी लिमिटा भीतच गाडी चलयात कंबर मोडा ना जर म्हाका विचारात ह्या इन्फ्रास्ट्रक्चर असे वेवही ज्ले असा कॉलिटी ना स्टँडर्ड ना त्या माझी एक मागणी अस दिल्ली गेल्या उपरात हो की आम्ही एक कमिशन अपॉइंट करचे म्हणून इंडिपेंडंट कमिशन कॉल स्टँडर्ड अँड क्वालिटी कमिशन टू इन द क्वालिटी अँड स्टँडर्ड ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स नॉट जस्ट इन गोवा सगळीकडे तुम्ही केल्या म्हणून सांगता आणि एक पूल बांधलो आदले दोन दोन पूल कोण बांधले तुम्ही रस्ते केले म्हणतो आदले पूर्ण कोणा रस्ते केलेले जे गोय आता पोर्तुगीजांनी जे दिले ते गोयान चलपास वाट तरी असताली खटारे गाडे भोवताले सगळीकडे त्या सुवातीचे जे रस्ते झाले ते कोणे गेले तुम्ही त्या वेळार तुम्ही आणि आज जे पण किंवा केला त्या कामांसली क्वालिटी ना अवास्तव खर्च तुम्ही करतात खरं म्हणजे चौकशी त्या सगळ्या कामाची जाय तुम्ही जेवच्या आम्ही अवेअरनेस आव्हान तुम्हाला दिला करुया सगळ्या गोष्टींची जाहीर चर्चा पण कोण येऊ तयार ना ए, इंडिया सगळ्याच एकटीकडे आयल्ले असा तुमचे तुम्हाला फायदा कित भरपूर फायदो जातो फाटले फाट आम्ही पळले जवळजवळ चाळीस पंचेचाळीस टक्के मतां घेऊन भाजप निवडून चरली आणि पासष्ट साठ पासष्ट टक्के विखुरता मतदान तो फायदो घेतात आज इंडिया गठबंधन एकल्या कारण ऑटोमॅटिकली अबाउट सिक्स्टी सेव्हंटी सेव्हंटी पर्सेंट वोट्स आर इन वन किटी नाव टुगेदर हे सगळे प्लस जे वातावरण असा गोव्यान आणि गोव्या भायर ते जर आम्ही पळयत तर निश्चितरित्या आमचा विजय असा आणि शंभर टक्के असा बाई एक रिजनल पक्ष असा जो रेकॉगनयज असा त्यांडेट रावला तुम्हाला दिसता की ते मतां फोडून भाजपाक फायदो करून देऊ येतात हांव सदांच सांगता हे भुरगे नवे असतात त्यांना अनुभव घेऊक विनंती केली गठबंधन जाता त्यामुळे तुम्ही आमच्या बरोबर राहा त्याने ते कबूल केले ना आता उद्या करून घेऊन किती ते करतले फाटले फ नवे नवखाई नवलाई म्हणतात ती असते ने त्यावर काही मतं मेळा आता मेळपचे ना ते ऑल्सो रॅन असं काही म्हणतात रेसी खूप घोडे असतात एखादे चार घोडे दोन घोडे धावतात रे ऑल्सो रॅन तशी परिस्थिती जावपाची असा खरी लढाई भाजपा जो विद्यमान त्यांचा उमेदवार असतो तो आणि काँग्रेस काँग्रेस उमेदवार हे दोघांमधीच जातली आणि त्याच्या त्या रेसी आणि कोण ना आणि एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो म्हटल्या आज तुमचा जो साऊथ दक्षिण गोव्याचा जो कॅन्डिडेट असा कॅप्टन तांचे कडल्यान भारतीय कॉन्स्टिट्यूशन जे संविधान असा त्याच्याविषयी एक टिप्पणी आयिल्ली ही टिप्पणी तुम्ही ऐकला काय आणि या विशीं तुमचं उत्तर दिलं हांवें ती कांय ती आयकूंक ना खोटो आलोप झाला हे म्हाका निश्चित दिसता अरे कॅप्टन देशा देशासाठी प्राण दिवपाक गेल्लो मनीस मरे तो तो आमच्या युद्धात लढलो आयुष्य दिले तो आपल्या देशाविरुद्ध उलयतलो आणि भारतीय कॉन्स्टिट्युशन आता जाय देश आम्हाला सांभाळपो असा अशी शपथ त्याने काल घेतल्या तो जो किती उलयला ते माझे अजून त्याचेकडे ना ते डुएल सिटीजनच्या संदर्भात दोन प्रकारचे संदर्भ झाले कारण भारत आणि पोर्तुगालात जो अग्रिमेंट झाला त्या अग्रिमेंटानुसार गोयकारां ओ सी आय भारत सरकार ओरिजिनल ओवरसीज सिटिझन्स ऑफ इंडिया हे दिला ने इट इज ऑल्सो ऑलमोस्ट दुवेल सिटीजनशीप ड्युअल दुयेल सिटीजन कन्सेप्ट खूप मोठा असा तिर चर्चा लोकसभेन जाऊक जाय करचा आमदार कॅप्टन पिसो ना असे उपक्रम देश राखणारो मनीस कॅप्टन जो कारगिल युद्ध युद्धाचा हिरो जो त्याचे असे आरोप करता आणि पंतप्रधान ते सोपले ना चौकशी केल्याशिवाय किंवा उलप तर फरिश्तानो हे आशिल्ले ॲडव्होकेट रमाकांत खलप जे कंटेस्ट करता काँग्रेस पक्षा वरवी नॉर्थ गोवा कॉन्स्टिट्युएन्सी तर तुम्ही कीप वॉचिंग इन गोवा ट्वेंटी फोर सेवन थँक्यू उपासनगर साकवाळ येथे भाजप उमेदवार पल्लवी धेंपे यांनी प्रचार दौरा केला यावेळी आमदार अंतोन वाज उपस्थित होते आता दुसरे खेप हांगा येतात ते हा तुम्ही पळयला इतले आमकां प्रतिसाद मेळ हांगा आणि इतले प्रोत्साहन मेळ सगळ्या कडल्यान की खरेंच म्हाका बरें दिसता आणि इथले आपलेपण तुम्ही सगळ्यांनी तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद ती आम्ही मला दिसतातली कॉन्स्टिट्युन्सीन जे वोटा हायस्ट हो हो वोटा आम्हाला हो कॉर्ताल कॉन्स्टिटन मिळतली किंवा इतलो लोकांचा जो सपोर्ट असा त्याचे पडून येतात आणि एक महिला एक आमका कॅन्डिडेट दिलेली आणि सगळी महिला ती बाहेर चलूर हा सजवतालिंग कॉन्स्टिट्युन्सीन तिका लीड मिळतली भरपूर मतांनी सांकोळ पंचायत प्लस करता आमच्या पार्टीक लागून भरपूर मतांनी आम्ही लीड आमचे आम प्लॅन असा आणि करून दाखवतले वचत ते आमचा जो सपोर्ट मेळटा त्या दृष्टीन हे पन्नास हजार लीड सहज जातली तितक रिस्पॉन्स ह्याच्या पहिली केसलो तसं रिस्पॉन्स आमच्या उमेदवाराक मिळत असा हंड्रेड पर्सेंट भारतीय जनता पार्टीचं कुठ्ठाळी मतदारसंघात भरपूर वडली लीड जर